शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे लोणंदच्या बाजारामध्ये. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ह्या शेळ्या ज्या दिसत आहेत त्या साध्या शेळ्या आहेत, पण ते एक 11,500 रुपये किमतीपर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे बघू शकता. वजन काय असेल एका शेळीचं साधारण? 17-18 किलोपर्यंत एका शेळीचं वजन असेल. हे बघू शकता तुम्ही, 11,500 रुपये किमतीच्या या शेळ्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, ही शेळी बघू शकता तुम्ही, गावरान शेळी आहे. साधारण 25-26 किलोच्या आसपास हिचं वजन असेल. आणि किंमत काय सांगताय?
14,000.
14,000 रुपये किमतीची ही शेळी या ठिकाणी आपण बघतोय. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता शेरडा, हे शेळी ज्या दिसतात त्या 9,000 रुपये किमतीप्रमाणे. त्याचबरोबर हे बारकी करडं दिसतात ते 6,000 रुपयाप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. मित्रांनो, हे शिर्डी बघू शकता तुम्ही, 6,500 रुपयाची या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर हे जे बोकड दिसतंय ते 7,500 रुपये किमतीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे 7,500 रुपये किमतीप्रमाणे हे शेळी आपल्याला या लोणंदच्या मार्केटमध्ये बघायला मिळते, 7,500 रुपये किमतीची. त्याचबरोबर मित्रांनो, या लोणंदच्या मार्केटमध्ये हे 11,000 रुपये किमतीची ही शेळी या ठिकाणी आपण बघतोय. हे बघू शकता. मित्रांनो, या लोणंदच्या बाजारामध्ये आपल्याला बोकडांबरोबर अशा मेंढ्या, मेंढे, बालिंगे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. साधारण 6,000पासून ते 10,000पर्यंत या ठिकाणी आपण बघू शकतोय. अशा किमती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बिट्टलचे बोकड आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगताय?
4.5.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 4,500 रुपये किमतीप्रमाणे आपल्याला या लोणंदच्या बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता.
यांचं नाव सांगा आता.
हे कोटा, हे कोटा जातीचा बोकड आहे ना? हे बघू शकताय. घ्या की उचलून त्याला.
कोटाचा बोकड बघू शकताय मित्रांनो तुम्ही. काय किंमत आहे ह्याची कोटाची? 4,500 रुपये किमतीचा हा बोकड बघू शकताय.
यांनी फोटो काढला की मॅडम डायरेक्ट युट्यूबला जाते ती.
त्याचबरोबर मित्रांनो, या लोणंदच्या बाजारामध्ये ह्या जमनापुरी कोटा हे बघू शकताय तुम्ही. हा बोकड 5,000 रुपये किंमत सांगतायत ह्याची. हे बघू शकता.
जमनापुरी कोट आहे.
त्याचबरोबर हे बारके बारके जे दिसत आहेत हे पण कोटाच ना सगळेच?
जमनापुरी लांब कोटाच.
हा, जमनापुरी कोटा. ह्यांच्या काय किमती आहेत ह्या बारक्यांच्या? मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला 4-4 हजार रुपये किमतीप्रमाणे हे जमनापुरी कोटाचे बोकड बघायला मिळत आहेत.
आम्ही आलो का?
इकडे बघा मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता ही कोटाची शेळी आपण बघतोय. हे बघू शकता तुम्ही, कोटाचे शिंगे असे गोल पिळेदार शिंगे असतात आणि कान पण लांब असतात. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या लोणंदच्या बाजारामध्ये विजापुरी बालिंगा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. हे बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, साधारण वजन असेल 30 किलोच्या वरती असं.